अशा प्रकारे लूट केली जाते ट्रेनमध्ये. तर आम्ही ॲक्च्युली माझ्या I R C T सीचे मॅनेजर ओळखीचे आहेत, सो त्यांना फोन केला, असं असं झालेलं. हा सुद्धा तिथे गेलेला सर, तर तिथे आलेला आमच्या इथं, सर आपने क्यू ऊपर बोला, ये बोला, वो बोला, असे.
पैसे देत होते आपल्याला.
नमस्कार मंडळी, माझं नाव Nikhil Sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या mi kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. शुभ सकाळ. सकाळच्या वाजलेत पाच आणि चाललेलो आहे गावाला. बऱ्याच दिवसांनी गावाकडची फेरी होते. माझ्या गावी नाही चाललो आहे, रत्नागिरीला चाललेलो आहे. आणि बऱ्याच दिवसांनी आठवणीला उजाळा देणाऱ्या व्हिडिओ पुन्हा एकदा सुरुवात करतो आहे. गावची सिरीज म्हणजे रत्नागिरीमध्ये मध्ये सिरीज करतो आहे आणि बरीच गावाकडच्या व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो आता इथनं पनवेलला जायचं आहे आणि तिथून जनशताब्दी एक्सप्रेसनी माझा पहिल्यांदा प्रवास असणार आहे जनशताब्दी ट्रेनने, कारण बऱ्याच अशा ट्रेननी वंदे भारतने वगैरे गेलो आहे, पण Janashatabdi Express केवढ्या स्पीडने किंवा किती वेळात रत्नागिरीला पोचवते, काय एक्सपिरियन्स असणार आहे ते बघणार आहे. प्रवास असणार आहे. ओव्हरऑल माझ्यासोबत कोण कोण मित्र आहेत ते तिथे जाऊन समजेलच आणि हळूहळू समजेन कुठं जातोय, काय जातोय आणि काय मजा असणार आहे, काय जो खदलवणार आहे ना आता गावाला जाऊन ते बघायला भेटणार आहे. आणि चला माझ्यासोबत. पनवेलला आलो आहे आणि जनशताब्दी ट्रेनचा टाईम आहे सहा पंचवीस पनवेलचा. पाच वाजता पोचते, पाच वाजता निघते आपल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमधून आणि सहा पंचवीसला येते पनवेलला. गेली आपली ट्रेन. तुम्ही लेट करता ना, झोपा काढत राहता. अरे गेली ट्रेन, तुमच्यामुळे लेट झाला. अरे ट्रेन गेली, आत्ता झाली पाच मिनटं, म्हणून कॉल करत होतो तुला. मी सहा नंबरला, सहा नंबरला आहे. अहो राईट साईडला हात करतोय बघ तुला, राईटला हात करतोय बघ. <laughs>
ट्रेन कशी काय गेली?
ट्रेन गेलीच नाही.
मग तेच बोललो आणि शपथ मी पण बोललो असं कसं होईल?
अरे म्हणजे तेच बोललो, अरे गाडी गेली, गाडी गेली, आता
हो काय आहे,
अरे हे पार आहे पार.
जायचं कसं आहे?
कसली पार आहे, पार आहे काय?
हे आता खोदायचं पार आहे खोदायला. वैभव वैभव खड खड्डा करणार आहे.
कुठं कुठं मोर्चाला जाता हो कुठं?
रत्नागिरीत चालला हो,
काय वैभवदा?
रत्नागिरीत.
हो चला, नितीन दा, मी आणि वैभवदा तिघ जण चाललो रत्नागिरीला.
हे पा पार वैभव करे.
नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. तर आज आमचा,
कशी गंडवली, कशी गंडवली?
अरे मी खरोखर वाटलं मला.
<laughs>
मी पण तेच बोललो, अरे गेली.
मी बोललो असं कसं होईल बोललो.
ट्रेन ऑन टाइम मध्ये आहे, सहा पस्तीसला येत आहे आणि डी सेवनला आहे आमचा.
काय बोलशील वैभ्या? वैभ्या वैभ्या
चला मग जाऊया ना रत्नागिरीला. हे बघा, मडगाव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पुणे. अरे डबा कुठला माझाच. चला पनवेलवरून ट्रेन निघाली. फायनली गावचा प्रवास चालू झालेला आहे. मस्त थंडीतून गुलाबी धुका पण आहे आणि आता सूर्य उदय होईल. सूर्य आला की अजून एक चांगला निसर्ग नजारा बघायला भेटेल.
गाडी फास्ट झाली.
तिकीट
रेशन कार्ड
अरे मला तिकीट दी.
तिकीट
तिकीट नाही भाई, तिकीट नाही भाई.
तिकीट नाही, तिकीट आम्ही काढतच नाही.
सगळ्या जनशताब्दी ट्रेन मध्ये अशा कर अशा सीट्स आहेत. त्या दादाला वाटलं स्लीपर असेल, मला वाटलं फक्त तिघांसाठी एक डबा असेल.
हा
ही काय ही ही अशी सोय
सीट सीट सात कसं बोल.
अरे मला अशी जा असं झोपान जायची माझी या होती, काय होती इच्छा होती माझी, असो बसान नाही.
करतात ना. हा नाही, यांनी अशी सोय केला ना बघ.
मग झोपान जाऊची माझी इच्छा होती, कोकणात जाते म्हटलं झोपान जा आणि झोप बसान नेता.
वैभव दादानी खास आमच्यासाठी जेवण आणलंय घरातून, नाश्ता. काय आहे एवढा?
आमलेट आहे आमलेट.
आमलेट? आमलेट नाही आहे, कावटाचा पोला आहे.
हा हा तर तर आवड पोळ्या.
<laughs> कवाट पोला.
अरे बायकोने प्लेटी कुठे टाकली काय
अशी ट्रेन ही सगळी रिझर्वेशन वालेच असतात, त्यामुळे गर्दी नाही.
चमचा चमचा.
जमता नाही हे.
गर्दी नाही पण सर्दी भरपूर आहे, थंड आहे.
हा ना, रोहा क्रॉस झालाय आणि आता मानगाव वगैरे क्रॉस होईल. डायरेक्ट चिपळूणला गाडी थांबल, पण नजारा बाहेरचा एक नंबर वाटतोय.
प्लेटी काय झालं आज?
पोला कवटाचा, अंड्याचा पोला आणि चपाती.
तर हाफ फ्राय खातो तू? हाफ फ्राय खातो
हाफ फ्राय नाही खात.
नाही खात?
वहिनींनी स्पेशल बनवून दिलाय.
मी साडेचारला उठलो आणि आपल्या तिघांना म्हटलं, मला त्या ट्रेनमध्ये काय खायला आवडत नाही, मी काहीच खात नाही, घरचंच पाहिजे.
हा बरोबर.
चपाती आणि चटणी जरी असली तरी चालेल. मग मी बायकोला बोललो मस्तपैकी सहा अंड्याची भुर्जी कर नाहीतर ऑमलेट कर. मग तिने ऑमलेट केला.
हा
त्याचे दहा चपात्या घेतल्यात, नितीनला तीन, मला तीन आणि निखिलला तीन.
धन्यवाद तुला पण आणि वहिनींना सुद्धा.
हाफ फ्राय आहे पण याला हाफ फ्राय नाही चालत बोलतोय.
चालेल चालेल.
चालेल ना?
म्हणजे एकच हाफ फ्राय आहेत का सगळ्या?
नाही, एक हाफ फ्राय एक एक फुल आहे.
ओके चालेल चल. हा आम्ही जस्ट आता ना- नाश्ता केला, पोट टाईट झालाय. शतपावली करून येतोय, ट्रेन मध्ये फिरून येतो.
जरा फिरूया जरा. वैभव
जरा फिरूया,
तरी आहे ना,
चला.
पाय मोकळे करूया.
मजा येते ना, मजा येते ना.
होय होय, लय मजा येते. असं वाटतंय फॉरेनला चाललोय.
<laughs> कुठं कुठं?
फॉरेन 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 चाललोय असं वाटतंय.
हा पारे कशाला? शिका शिकारीला शिकारीला.
हा भिकारी नाही.
हा ऍक्च्युली सगळे कोच सेम आहेत, सेम सीट्स आहेत असायला. <laughs> काय हो काय कुठं जातोय? जाऊ दे इंजिन कडं.
इंजिन बघूया कुठले कुठला लावलाय.
दादा तिकीट चेक कर.
गाडी किती रत्नागिरी ना?
जाऊ दे हे विचार,
Ticket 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 तिकीट अपना अपना निकालो.
जाऊ दे. काय मार चल मार खातील.
वो काय निसर्ग आहे. आता तू आता निसर्ग तुला दाखव. हा भोगदा जाऊ दे, मग बघ कसला भारी वाटेल. निसर्ग काय असतो तर आता तुला दिसल. दोन सेकंद, दोन मिनिटात दिसल. आ हा हा, ओ my God, खतरनाक स्वर्ग स्वर्ग स्वर्ग. आई शपथ, स्वर्गातला प्रवास आहे, एक नंबर. आता महाड ला पोहोचू. दासगावचा आता सीन दाखवला ना, खतरनाक. ऍक्च्युली नदी खाली दिसतच नव्हती पूर्णपैकी. नदीत ना येणाऱ्या वाफा थंड थंड गार गार अशी थंडी लागते भारी. आणि सूर्य उदय झालेला आहे.
विनय रे.
विनेरेला गाडी सिग्नलला थांबले. नाश्ता केला, एक रील केलेली आहे.
हा रील छान केलेली आहे, बघा तुम्ही मस्तपैकी.
क्रॉसिंगला गाडी थांबले, जास्त काय आपल्या नाही, ती गाडी गेली ना की आपली निघाल.
हे गाडीचा हॉर्न वाजला. अच्छा, गाडीचा हॉर्न वाजला,
काय झालं
चल.
भीती वाटली मला.
ऍक्च्युली काय माहिती काय विषय असा आहे की गाडीचा गॅप बघा किती आहे.
हा मी अख्खा जाईन, माझ्यासारखे चार जातील.
नाही नाही, चला आता ती गाडी निघाली की जाईल, ही पण निघल.
हे मेल्यानं हॉर्न दिला ना.
दादा तू वर जा, बाकी आम्ही येतो.
तू तू पहिले जा.
तर भेटलं काय नाव आपलं?
रोहित राजन जांभळे.
चिपळूणचे का? अच्छा, छान वाटलं भेट. आता क्रॉसिंगला थांबलेली गाडी, जास्त काय थांबत नाही.
कुठे पाहिजे तुला पाहिजे?
ट्रेनमध्ये एवढी लूट चालली ना, पंचवीस रुपयाचे अलिबाग चाळीस रुपयाला विकतायत.
अलिबाग आहे ना.
हे बघा इथे एम आर पी मला हाईड म्हणून दिसते, एम आर पी हाईड केले पण ती आहे चाळीस रुपये. पंचवीस रुपयाची एम आर पी हाईड करून चाळीस रुपयाला विकली जाते. ते म्हणजे या ट्रेनच्या कर्मचाऱ्यांकडनं.
त्याचा पण त्याचा फोटो
काय एवढे चाळीस रुपयाला काय महागाई आले बघा, म्हणजे दहा रुपयाला एक. काही पाचला सुटणारी रत्नागिरीवरून रत्नागिरी दिवा पॅसेंजर आता दिवाणखवटीला आले साडेआठ पावणे नऊ वाजता. उक्षीला थांबलोय आणि उक्षीला बरीच अशी केलटी आहेत, माकडा इकडे पण आहेत.
निळाशाला उतरून.
कधीच उतरायचं नाही, मोबाईल जाब खेचून घेतील. हो काका, हो काका, जाम आहेत. ऍक्च्युली पावसाळ्यात ना इथे धबधबा आहे ना, पूर्ण पाणी असतो इकडे, मस्तपैकी धबधबा वाटतो. पण आता उन्हाळ्यात वसाड, पण निसर्गाने नटलेला. बोगद्याच्या इथे आले गाडी आणि बऱ्याच असा प्रवासामध्ये खूप शिकण्यासारखं सुद्धा भेटलंय आणि खूप वेगळं सुद्धा झालंय.
हा.
आणि काय सांगू होतो तुम्हाला, शूट नाही जास्त करता आलं, कारण अशा घटना घडल्यात ना, वेगळ्याच घटना घडल्यात. पहिली घटना सांगतो ती म्हणजे ट्रेन चालू झाली तर सांगायला भेटणार, ती म्हणजे अलिबाग घेतलाय आम्ही.
आलेपाक हा घेतलेला आहे आणि आलेपाकचं ओनर बघा आपल्या चिपळूणमधलेच आहेत. बघा, गोंधळेगाव, देऊळवाडी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. सो आपल्या कोकणातलेच हे उद्योजक आहेत आणि त्यांनी ही सेल केले. याची एम आर पी होती जवळजवळ पंधरा ते वीस रुपये. आता आम्ही त्यांना कॉल केलेला, तर पंधरा ते वीस रुपयाची एम आर पी आहे, पण ती खोडून आपल्या ट्रेनमध्ये जे विकणारे आहेत दलाल, त्या लोकांनी चाळीस रुपयांनी ते विकत होते. म्हणजे जवळजवळ वीस रुपये डबल कपची काढत होते. तर नितीनदा गेलेला तिकडे.
हो, मी गेलो होतो.
तर अशा प्रकारे लूट केली जाते ट्रेनमध्ये. तर आम्ही ॲक्च्युली माझ्या I R C T सीचे मॅनेजर ओळखीचे आहेत, सो त्यांना फोन केला, असं असं झालेलं. हा सुद्धा तिथे गेलेला सर, तर तिथे आलेला आमच्या इथं, सर आपने क्यू ऊपर बोला, ये बोला, वो बोला असे.
पैसे देत होते आपल्याला आणि
आणि काय झालं नेमकं, काय झालं ते सांग.
ॲक्च्युली काय झालं ते अ, निखिलला खायचं होतं अलिपाक, त्याच्यामुळे आम्ही अलिपाक घेतलं.
हां
अलिपाक घेतल्यानंतर त्यांनी सांगितले फोर्टी रुपीज त्याच्यावर किंमत आहे, मगाशी निखिल बोलल्याप्रमाणे. पण त्यानंतर मी त्याची कंप्लेंट करायला त्याच्या मॅनेजरकडे गेलो. मॅनेजरकडे जाऊन अ, तिथे मी बोललो जे काय ते. शब्बीर म्हणून तो होता जो विकणारा होता. त्याच्यानंतर मग ही गोष्ट मी निखिलला सांगितलं.
हां
निखिल बोलला की त्याच्या ओळखीचे कोणते अधिकारी आहेत, तर त्यांना निखिलनी फोन लावला.
हां
नंतर फोन लावल्यानंतर एक हार्डली एक पंधरा मिनिटांमध्ये ज्यांनी आम्हाला अलिपाक विकला होता ते आणि प्लस कोण तो मॅनेजर होता ते आले आणि नंतर आम्हाला हातापाया पडत होते, प्लीज तुम्ही ते कंप्लेंट आहे ती मागे घ्या, असं तसं काय काय सांगत होते.
पंधरा मिनटात. हां,
इव्हन असं पण बोलले आम्ही तुला पैसे देतो असं पण बोलले ते.
त्यावेळेस व्हिडिओ चालू करू शकलो नाही, कारण सिच्युएशन अशी होती ना की आम्ही सुद्धा जरा स्ट्रिक्ट होतो आणि तेवढं म्हणजे करायला आणि हे नाहीच झालेले.
हो, सिच्युएशन
सो अशा प्रकारे घटना घडतात, अशा प्रकारे लूट होते. मागच्या वेळेस पण आम्ही आलेलो ना, मागच्या वेळेस एक गोव्याचा प्लॅन झालेला आमचा, त्यावेळेस पण असंच पंधरा रुपयाची बॉटल रेल्वेची नीर, रेल नीर पंधरा रुपयाची एम आर पी असते आणि ती विकली जाते रेल्वेमध्ये वीस रुपयाने.
वीस रुपयांना
बाकीच्या कंपनी सोडा, त्या त्या आहेतच वीस रुपये, पण रेल नीर पंधरा रुपयेच आहे, त्या वीस रुपयांनी विकली जाते. त्यावेळेस पण आम्ही असेच झापलेलं. परवाच एक चिपळूणचा सीन झालेला, काहीतरी वडापाववर पाय ठेवून होता.
चिपळूणचा वडापाव पाय ठेवून झोपला होता.
असे बरीच असे असतात. काय ह्याचं कारण काय असतं माहिती आहे का, विकणारे शंभर जण असतात, त्यातले कृत्य करणारे असतात पाच जण, त्यामुळे बाकीच्या कर्मचाऱ्यांना बट्टा लागतो.
सगळ्यांचं नाव सगळ्यांचं नाव होतं. आता दु दुसरी गोष्ट निखिल, हे एक झालं.
सो
आता ही जी कंपनी आहे ही चिपळूणची आहे.
हो,
ह्याचा मालक जो आहे तो जे आपल्या इकडचा कोकणातलाच असेल जे काय ते.
त्यांना आता त्यांना प्रत्यक्ष कॉल लावतो ना मी, त्यांना आता मगाशीच कॉल केलेला, परत कॉल लावतो त्यांना, मग स्पीकरवर तुम्ही पण ऐकाल ना.
हां, तर मुळात त्याच्यामध्ये कसं होतं आहे की हां, स्थानिक लोक.
स्थानिक लोक उद्योजक आहेत.
सांगितले.
हां.
माझी मेल I D वाटतं त्याच्यावर नाही आहे.
सर सर मुळात मध्ये कसं आहे माहिती आहे काय, हा आपला आपले हे कोकणातली मुलं नाही आहेत हे जे विकणारे आहेत ते.
हां हां हां
आपला कोकणातला पैसा जर कोकणात राहील ना तर ठीक आहे ना सर, पण हे चुकी.
हां. पण आपली लोक सांगतो बघा तुम्हाला, आपली लोक आहेत ना, मी जवळजवळ दहा मुलांना ठेवलं होतं, दहा.
हां. हां.
पण हे ट्रेन मध्ये जाणं विकणं नाही आपली लोक करत नाही. हे काही पंधरा दिवस करतात, महिना करतात.
हां.
नाही, काय काय आ- दिवा सावंतवाडीला आहेत ना, आपली
हा
नाही, आहेत सर, आहेत आहेत ना सर.
माणसं आहेत ना.
आम्ही रोज रोज ट्रॅव्हल करतो सर.
मी पण करतो मुंबई पुणे, आपला मुंबई चिपळूण.
हो हो. हां.
हां.
पण मी ठेवली होती, पण ती लोक कोणी पुढेपर्यंत रिस्पॉन्स नव्हता मला. मग मी वेंडर लोक करून मग सगळे विकायला लागलो.
नाही पण सर तुम्ही ते हे बघा, हे चाळीस रुपयाचं काय प्रकरण आहे ना.
पक्का पक्का मी याच्यावर तुम्हाला रिप्लाय देतो.
हां, आणि
हो.
कारण का
याच्यामध्ये तुमच्या कंपनीचं कंपनीचं नाव खराब होतं त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
आणि काय माहिती आहे का, काय लेबल बघितली तर त्यामध्ये चिपळूण तालुका, तुमचं गाव, सगळं ॲड्रेस येतोय.
तुमचं तुमचं नाव आहे सगळं.
त्यामध्ये काय माहिती आहे, आपलीच आपल्याच आहे ना, मी बघितलं ना बोलतो आपलंच माणसं आहेत.
बरोबर.
आपलाच माणूस आहे मग.
म्हणलं आपल्याच माणसाचं असं होत असेल तर.
हो, म्हणून मी म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट सांगितलं, मी वीस रुपये आणि पंचवीस रुपये दोन एम आर पी आहेत आपले.
बरोबर.
आपले काही चाळीसवाली एम आर पीच नाही.
बरोबर.
बरोबर ना?
हां.
मी तुम्हाला याच्यावर रिस्पॉन्स करतो.
ओके.
मी जेवढे वेंडर देतो ना, कोकण रेल्वेला सगळीकडे माल जातो आपला.
हां. बरोबर.
पण नेमकं कोणी दिलं नाही, काय केलं नाही, त्याची चौकशी करतोय. त्याच्यावर काय रिप्लाय येतो तर तुम्हाला कळवतो नक्की.
हो, नक्की नक्की. कारण आम्ही पण इकडे केले वरच्या लेवलला आम्ही.
नाही नाही, सांगितलं तुम्ही, धन्यवाद त्याच्याबद्दल, काही हे नव्हे, कारण नाव खराब नाही झालं पाहिजे.
हो. हो. बरोबर बरोबर.
नाव एकदा खराब झाले की झालं, त्याला परत आपण नाही.
बरं, तुमचा पण त्याच्यामध्ये नुकसान आहे, प्लस सामान्य माणसाचं पण आहे, कारण वीस वीस रुपये एक्स्ट्रा द्यायला तर किती ते कमवत आहेत बघा.
हा.
म्हणजे ही चोर लोक किती कमवत आहेत.
हो हो हो. नाही, ही गोष्ट मी लिखित लिखित घेतलेली आहे. मी ॲग्रीमेंट जे बनवलेत ना, त्याच्यावर आपले सगळं लिहिले, रूल्स अँड रेग्युलेशन लिहिलेले असतात की आपण कितीत विकू शकतो, काय करू शकतो, आणि असे जर फ्रॉड होत असतील त्याच्यावर आपण ऍक्शन घेऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही.
हां. बरोबर. हां. बरोबर.
हा, मी तुम्हाला कळवेन.
ओके.
बघतो आता, मी सगळ्यांना लावलेत फोन, कोण मुलगा होता, काय होता, सगळं विचारले.
हो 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 हो.
हा, चालेल चालेल, thank you.
चालेल. तर हा जो फोन केलेला तो व्हिडिओ मध्येच कट झालेली का व्हिडिओ चालू झालेली मला माहीत नाही, पण ज्या काही घडामोडी घडतात त्या जेन्युअनली आम्ही तुम्हाला सांगतोय. हा जो फोन केलेला तो ज्या प्रोडक्ट अलिबागचा हा प्रोडक्ट आहे, सो त्यांच्या त्या जे नंबर दिला आहे त्यांना केलेला, त्यांनासुद्धा या गोष्टीची कल्पना नव्हती. सो त्यांना सांगितलेलं बघा, पंधरा एका म्हणजे एकाही वडीची वीस रुपये आणि पंचवीस रुपये प्राईस आहे, चाळीस रुपये म्हणजे झालं काय, पंधरा आणि वीस रुपये डबल घेतात.
हो.
तर तुम्ही समजा आता आपणच आपले जनजागृती करायला लागते. आणि दुसरं मला सुद्धा मला पण ना ह्या भानगडीत वगैरे पडायला आव आवडत नाही. पण आजचा मी व्हिडिओ करतोय तर व्हिडिओमार्फत समाज प्रबोधन किती देणं पाहिजे. मी कॉमेडी करतो, बऱ्याच अशा गोष्टी करतो, पण त्यातून चांगला संदेश काय जातोय, किती लोकांना जातोय, एक हा माझं कर्तव्य आहे. आणि हा मोठेपणा नाही आहे का काहीच नाही आहे. किंवा आता मला माहिती आहे का, मी जास्त माझं लक्ष नव्हतं या गोष्टीत, पण दादाला बोललो असा असा विषय, दादा स्वतःहून तिकडे गेला. त्याच्यानंतर बोललो हा अ, एक वेगळाच विषय आहे.
वेगळा विषय आहे.
तर हा आणला पाहिजे, कारण ठीक आहे मी हलक्यात घेतलेला आधी, पण दादा बोलतो हे नाही असं पाहिजे. ह्याच्याकडनं पण बरंच काही शिकल शिकलोय. आणि असं तुम्हाला तुमच्या पण निदर्शनात आलं तर नक्कीच अ, जवळच्या अधिकाऱ्यांना कळवा ह्या गोष्टी, कारण हे मधले दलाल आहेत ना, खूप पैसे खातात.
आणि मुळात एम आर पी बघूनच मी प्रोडक्ट खरेदी करा ट्रेनमध्ये खास करून.
बरं, येस. सो पंधरा मिनटं झाली थांबले इथं गाडी. आला रे आला सिम्बा आला.
का ना भीती वाटत रे. हा, एक इन्सिडेंट झालो ना म्हणून माका भीती वाटतं.
अरे आम्ही तुला उचलून ठेव. हा
एक तर ह्यो गॅप बघ केवढं मोठं हा. मला माका चढाक किती टाइम लागतो माहितीये ना. तर आपला सावशीत आपला गप रावलेला बरा भुतून.
चल चल रे, चल रे, चल.
नाही नको नको, नाही भीती वाटत रे.
मी मी घेते मी घेते मी घेते.
मला ना तुम्ही दोघं खाली रावला तर मी उरवले बॅग.
चलो
चला चला.
बस बस, बस, तिकडे तिकडे तिकडे. आबा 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 कोण आबा
ते घाबरले.
तू सावध
रत्नागिरी आला रे आला सिम्बा आला, ढान टडर ढान टडर ढान
हे समोर बघ, आहे उडवशील ते दोघांच्या मधून.
आला रे.
अबे तू आहे
फ्रेश आहेत बघ, फ्रेश आहेत पेरू बघ, फ्रेश आहेत,
आईच्या गावात पेरू बघ एवढे आहेत.
फ्रेश आहेत, फ्रेश आहेत. कशा पेरू? पन्नासला एक.
पन्नासला एक. झाडे आहेत रे, मोठे आहेत.
एक किलोचा असेल ना रे Nikhil?
गावठी आहेत का इथले आहेत? इकडचे आहेत की लांबचे आहेत? कारण कराडचे,
तर मित्रांनो बघू
काकडी कशी?
कराडचे.
शकता
काकडी खाणार?
काकडी खाऊया का रे?
नको मला खा आपण चला, आपण ते वरती
आपण खाऊया.
काकडी एक.
रत्नागिरीत आले आले आपले दोन फॅमिली मेंबर भेटलेले आहेत युट्यूबर्सचे. काय ना आपलं
नितीन
नितीन आणि सचिन.
शो बघायला सुद्धा आलेलात ना?
शो बघायला नव्हतो आलो मी.
मी आलो बघायला.
अच्छा, तुम्ही आलेलात, कसा वाटला?
मस्त show.
Thank you thank you.
कुठे रत्नागिरीला कुठे?
Ratnagiri आता उन्हाळा माझा उन्हाळा घ्या करा.
पण आहे हो हो Nikhil सर, आम्ही पण आहे.
हा हा एक उन्हाळे आम्हाला भेटणार आहे, तो एक दोन दिवसांनी भेटल.
स्वागत आहे रत्नागिरीमध्ये तुमचं.
होय.
Sir Nikhil sir, बिग फॅन.
हा हो, बिग फॅन.
तुमचा शो बघायला मी दोन वेळा आलो होतो.
आता सात तारखेला शो, सात तारखेच्या ठाण्याला गडकरी रंगायतनला ये रात्री सव्वा आठ वाजता.
हरकत नाही, येणार आहे येणार आहे.
रावल्या येणार आहे, नितीनदा सुद्धा येणार आहे आणि वैभवदा सुद्धा येणार आहे.
सगळे सगळे येणार.
येस येस येणार.
तर रावल्या काय प्लॅन करायचा आहे ना?
प्लॅन करूया करूया.
तर आता रत्नागिरी स्टेशनवरून जस्ट बाहेर आलो, पाचशे मीटरवर असेल. हॉटेलचं नाव काय आहे?
संगम.
काय? संगम रेजन्सी. संगम रेजन्सी हॉटेलच्या इथं आलेलो आणि नितीनदाचे भाऊचा तिथे कामाला, आणि जस्ट आम्ही भेटलो इथे आणि स्वतःहून इकडे आपल्या माणसाचे पाहुणचार काय असतं तर माहिती आहे, स्वतःहून इथे कॉफी आणि परत असा पाहुणचार केला, छान वाटलं. आणि रत्नागिरीत आलो, लेट आलो आणि जवळच आहे, पाचशे मीटर अंतरावर आता माहीत पडलंय.
सॉसचा एक एक वडापाव खाऊया का आपण चटणी बरोबर?
निवळी फाट्यावर आलो आणि यांचे काय डिस्कशन चाललंय.
काय करायचं तेच कळेना.
बघ बाबा, मी पाहुणा म्हणून
तुझं गाव कुठं नेमकं? आम्हाला कुठं कुठं फिरवतोयस?
काय ते
तुला विचारतोय आम्ही, कुठं कुठं फिरवतोयस?
ऍक्च्युली आपण आता निवळीतनं चाललोय. निवळीवरून एक दहा किलो, हा पालीला दहा किलो आतून.
पालीला जायचं ना? काय विषय काय पण जेवायचा विषय आहे का? तुझे तू बोलतोय घरात पाणी नाही.
हा घरी पाणी तर नाहीये, अजिबात पाणी नाहीये, पियायला पण नाही आणि काय नाही.
हा मग विषय झाला इमर्जन्सीचा, तर आम्ही काय करायचं?
काय नाही मग काय झाडाची पानं ते ते कशाला ते समजून जातं, कशाला ते झाडाची पानं किंवा दगड.
कशाला?
याला पाहुण्यांका अशी ट्रीटमेंट दिलीस तर परत पाहुणे ये त्याच्या घराकडे.
तर पाहुणे म्हणून नाही आपण भाई, आपण काय आपण आत नाही आपण
अरे मग आम्ही पहिल्यांदा येतो म्हणजे पाहुणेच ना रे.
हक्का ह्याचं म्हणणं काय माहितीये का,
आत्मनिर्भर
हा
हक्काचं म्हणून या आणि घरात ह्याच्या पाणी भरा.
हो.
नाही
घराच्या घरात काय नाही.
ऍक्च्युली कसं आहे ना, विषय असा आहे, घर बंद असतं.
हा
म्हणजे आमका एक तर घोपान नाही, थंडी वाऱ्याच्या आमच्या हाडात दुखतात आणि आता पाणी भरूक लावतलो आणि त्याच्यानंतर काय करूक लावतलो, चिकना करतलो आणि काय करतलो,
नाही नाही झाडू बिडू मारायचे आपल्याला.
झाडू बिडू मेला राबवूनच घ्यावा. दे कोणाक तरी शंभर रुपये.
मग
ऍक्च्युली विषय असा आहे ना, इथे आहे ना आमच्या गावात गडी मिळत नाही, कळलं? मग असं मित्रांना आणायचं.
का वाटतं.
गावाला आलो ना की असं गावच्या स्टाईलचा वडापाव भेटतो, लाल चटणी आणि मिरची, आणि गावचे वडे ना सेपवाले असतात.
होय म्हणून मुंबईच्या बघूया मस्त ना.
हो, निखिल शेठ बोलतोय.
नमस्कार.
नमस्कार.
काय बोलला?
या राहुल आला होता.
होय काय?
हो.
रावल्याचं गाव इकडचंच आहे.
हो, त्यालाच बोललो तो, म्हटलं याला म्हटलं पाठवून दे निखिलला.
हा आ असाच योगायोग आला, हे बोलले खायचंय वडापाव खायला.
काय म्हणतो बाकी बरं आहे?
मस्त मस्त मस्त.
आल्याबद्दल धन्यवाद, भेट दिल्याबद्दल.
हो हो हो. कुठला हॉटेल काय? स्वाद निवळीत ना?
सोळा आणि.
निवळीमध्ये स्वाद हॉटेल आहे, तिथे आम्ही नाश्त्याला थांबलोय. गावचे वडापाव ऍक्च्युली छान असतात आणि खास करून गावाला नाश्त्याला वगैरे वडापाव जास्त मागवतात. तेच सांगतो हा. तसंच ना, या एकदा निवळीला आलात की स्वाद हॉटेलला, मस्त भारी आहे खरंच. फायनली दहा दहा मिनिटं करता करता दीड तास आम्हाला प्रवास करून आटपला दादा, आटपला, वाट लागली. आता कुठं आहोत दादा? नितीन दा?
आपण नाणीज मध्ये आहोत, चोरवणे.
नाणीजमध्ये आहोत, चोरवणेमध्ये, आणि आमच्या समोरच मुंबई गोवा हायवे आहे.
हम्म.
हा बघा, मुंबई गोवा हायवे, कोल्हापूर हायवे.
नाही, हा कोल्हापूर आहे, कोल्हापूर आहे.
अच्छा, कोल्हापूर हायवे. रस्त्याची शाप वाट लावली येताना, कंबरटा एवढा मोडला ना. पण प्रवास गावाकडचा खूप छान झाला. ट्रेनमध्ये बऱ्याच अशा घडामोडी घडल्या, ते तुम्हाला दाखवल्या. आणि यातून तुम्ही काय बोध घेता हे तुमच्यासाठी आहे. आणि मी माझा वैयक्तिक किंवा प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न केला की नाही दादा, आम्ही जे काय अनुभवलं ते तुमच्यापर्यंत शेअर केलं. आणि ह्याच्या पुढं खदलवणाऱ्या व्हिडिओ येतीलच. स्पेशली कोण भेटणार आहे ते सुद्धा तुम्हाला समजेल. आता मी कायच नाही सांगत आहे.
हम्म.
तोपर्यंत आता ही व्हिडिओ मी इथं थांबवतोय. अजून मजा येणार आहे. आता आजचा प्लॅन रात्रीचा भन्नाट आहे, परत उद्याचे भन्नाट प्लॅन आहे. खदलावून टाकणार आहोत, गावच्या आठवणींना उजाला देणार आहोत. आत्ताची ही व्हिडिओ मी इथेच थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.